इस्लामपूरचे नामकरण आता ईश्वरपूर, आमदार सदाभाऊ खोत यांच्या प्रयत्नांना यश. आजचा दिवस वाळवा तालुक्यासाठी अभिमानास्पद आणि ऐतिहासिक ठरलेला आहे. इस्लामपूर शहराचे नामांतर ईश्वरपूर असे करण्यात आले आहे आणि ही मागणी अनेक वर्षांपासून वाळवा तालुक्यातील जनतेची होती. शहराच्या नावात बदल व्हावा ही लोकांच्या श्रद्धेची आणि सांस्कृतिक भावनेशी जोडलेली अपेक्षा होती. या मागणीसाठी अनेक लोकांनी अथक प्रयत्न केले होते आणि सातत्यानं पाठपुरावा केला. हे सगळं आमदार सदाभाऊ खोत यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या समोर मांडल्यानंतर ते त्यांना नक्की न्याय देतील याची खात्री आमदार सदाभाऊ खोत यांनी सभागृहात व्यक्त केली आणि आज इस्लामपूरचे ईश्वरपूर असं नामकरण जाहीर करून ईश्वरपूर नगरीतील जनतेच्या भावना त्यांनी पूर्ण केली. या ऐतिहासिक निर्णयामुळे वाळवा तालुक्यातील सर्व नागरिकांमध्ये उत्साहाचं आणि समाधानाचं वातावरण आहे आणि या निर्णयाबद्दल मी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, उपमुख्यमंत्री ajitpawar, उपमुख्यमंत्री eknathshinde यांचे आमदार सदाभाऊ खोत यांनी आभार मानले. तसेच विधान परिषदेमध्ये याची घोषणा राज्याचे मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी केली, त्यांनी त्याचे आभार मानले आहेत.
मी सरकारला एक विनंती करणार आहे की SANGLI जिल्ह्यातील इस्लामपूर हे शहर जवळजवळ 1 लाख लोकवस्ती असणारे हे शहर आहे, ऐतिहासिक हे शहर आहे, पण या शहराचं नाव इस्लामपूर आहे राणे साहेब, तर त्याचं ईश्वरपूर करावं ही मागणी गेली अनेक वर्षाची आहे आणि मला खात्री आहे की आदरणीय देवाभाऊ या इस्लामपूरचं ईश्वरपूर करतील आणि खऱ्या अर्थानं जी वाळवा तालुक्यातली जनता आस लावून गेली अनेक वर्ष बसलेले आहे त्यांचं स्वप्न या ठिकाणी साकार होईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सभापती महोदय, हे सभा.
महाराष्ट्र विधान परिषद नियम 46 अन्वये SANGLI जिल्ह्यातील इस्लामपूर तालुका वाळवा शहराचे नामांतर ईश्वरपूर करण्याबाबतच्या विषयावर निवेदन. इस्लामपूर तालुका वाळवा जिल्हा SANGLI या शहराचे नाव बदलून ईश्वरपूर करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून होत आहे. जनभावना लक्षात घेता इस्लामपूर तालुका वाळवा जिल्हा SANGLI या शहराचे नाव ईश्वरपूर असे करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनास राज्य शासनाच्या शिफारशीसह सादर करण्यास मान्यता देण्यात आली आहे. गाव शहर याचे नाव बदलण्याबाबतचा विषय केंद्र शासनाच्या अखत्यारीत असून या प्रकरणी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वांची पूर्तता होत असल्यामुळे याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनास शिफारसीसह सादर करण्यात येत आहे. केंद्र शासनाची मान्यता मिळाल्यानंतर इस्लामपूर शहराचे नामांतर ईश्वरपूर असे करण्यात येईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.